राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale D R O हे आपलं karhale nine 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 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या राज्यामध्ये छोटे मोठे व्यापारी असू दे किंवा शेतकरी असू द्या, हे सर्वच होळी सणाचा उत्सव साजरा करत आहेत. या होळी सणानिमित्तच सर्वांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे एक संदेश मागच्या आठवड्यामध्ये आलेला आहे की आपल्या राज्यामध्ये चौदा पंधरा सोळा तारखेला फार जोरदार पाऊस पडणार आहे, वादळी वाऱ्यासोबत पाऊस पडणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फोन करून मला विचारणा केल्यामुळे हा संदेश तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे. खरंच आपल्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे का? जर हा पाऊस पडणार आहे तर त्या शेतकऱ्यांना याची काळजी आहे की आता त्यांच्याकडे जे पीक आहे गहू आणि हरभरा हे काढणीस आलेलं आहे आणि या पावसामुळे कदाचित त्या पिकाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे हा संदेश महत्वाचा आहे की शेतकरी बंधूंनो, हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवणे हे सुद्धा फार गरजेचं आहे. आज तेरा मार्च, आज तेरा मार्च इथून आपल्याकडे थोडंसं उष्णता आज वाढलेली आहे. तसंच संध्याकाळी हीच उष्णता कमी होऊन थोडीशी थंडीचं प्रमाण जाणवणार आहे. परंतु आपल्या राज्यामध्ये उद्याच्या येणाऱ्या चौदा म्हणजे उद्या चौदा मार्च, पंधरा, सोळा आणि सतरा मार्च, सतरा मार्च पर्यंत आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होणार आहे. त्यामध्ये लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या ठिकाणी थोडंसं ढगाळ वातावरण जास्त प्रमाणामध्ये पंधरा आणि सोळा तारखेला राहील. त्यामुळे असं वाटू शकतं की पाऊस पडतो की काय, परंतु शेतकरी बंधूंनो, हे फक्त ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरणाची निर्मिती झालेली आहे, त्यामुळे काहीही घाबरण्याची आवश्यकता नाही, आपल्याकडे पाऊस पडणार नाही. तसंच विदर्भामध्ये अकोला आहे, खामगाव आहे, त्यानंतर अमरावती या भागामध्ये सुद्धा सोळा आणि सतरा तारखेला थोडंसं हलक्या प्रमाणामध्ये या ढगाचं वातावरण निर्माण राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा थोडासा चौदा ते सतरा तारखेपर्यंत ढगाळ वातावरण निर्माण राह-, होणार आहे व हे ढगाळ वातावरण काही तीन ते चार तासाचं राहणार आहे. असं काही सर्वात जास्त प्रमाणामध्ये व ढगाळ वातावरण किंवा पाऊस पडेल असं वातावरण निर्माण होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची आवश्यकता नाही व आपल्याकडे उद्याच्या येणाऱ्या तीस मार्च पर्यंत बिलकुलच कुठेही पाऊस पडणार नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, काळजी न करता आपल्याकडील जे काही हंगामातलं पीक आहे, जे की गहू आणि हरभरा आहे, त्याची कसलीही गडबड न करता परिपक्वता पूर्ण झाल्याच्या नंतर त्याला काढणीस योग्य जर असेल तर काढावे, परंतु पाऊस पडणार आहे अशा या भीतीमुळे ते लवकर हार्वेस्ट करू नये. आणि हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे karhale999 हे चॅनल सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश आवर्जून पोहोचवा. धन्यवाद.